माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील काही महत्त्वाच्या प्रश्नासाठी आपण मंत्रालयामध्ये आपल्या अध्यक्षतेखाली बैठक लावली. त्या बैठकीला जवळजवळ 16 IAS अधिकारी उपस्थित होते, जिल्ह्याचे कलेक्टर होते, आयुक्त होते, CEO होते. काय प्रश्न होते माझे? खेड तालुक्यातली पंचायत समितीची इमारत ती दिवंगत आमदार स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांनी मंजूर करून घेतली, त्यांना मी मदत केली. माझ्या हस्ते मुख्यमंत्री साहेब त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन झालं, कामाला सुरुवात झाली. दुर्दैवानं ते काम बंद पडलं. मग जेव्हा आम्ही आपल्याकडे आलो त्यावेळेला अधिकाऱ्याने प्रश्न मांडला. साहेबांनी सांगितलं काय अडचण आहे सांगा. अधिकारी म्हणाले साहेब त्याच्यावर फक्त 5 कोटी रुपये पडलेत आणि ऑर्डर कॅन्सल झालेली आहे, ऑर्डर रद्द झालेली आहे. साहेब म्हणाले कुठल्याही परिस्थितीत काम चालू करा. ते म्हणाले पैशाची अडचण आहे, किती लागेल? अधिकारी म्हणाले 15 कोटी लागेल. साहेब म्हणाले चला मंजूर झाले, पुढचा विषय घ्या. अगदी 15 मिनिटामध्ये 15 कोटी रुपये दिले. साहेब आपल्या आशीर्वादानं मंजूर झालेल्या त्या कामाची वर्क ऑर्डर झाली, काम आता पूर्णत्वास आलंय. ही कामं महत्त्वाची आमच्या दृष्टीने होती. दुसरा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं, शिवभक्तांच्या दृष्टीनं, शंभू भक्तांच्या दृष्टीनं धर्मवीर संभाजी महाराजांचं स्मारक. शरददादा महत्त्वाचा विषय आहे. महाराष्ट्रातल्या शंभू भक्तांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं म्हणजे धर्मवीर संभाजी महाराजांचं स्मारक. त्या स्मारकासाठी यापूर्वीचे तिथले आमदार आणि खासदारांनी 250 कोटी रुपये मंजूर करून घेतले. मी तो मिटिंगमध्ये विषय मांडला. मी सांगितलं की याच्यामध्ये सूचना कराव्या लागतील, दुरुस्ती करावी लागेल. साहेबांनी तातडीने आदेश दिले विभागीय आयुक्तांना की सांगितलं की आढळराव सांगतील त्याप्रमाणे सूचना अंमलात आणा, ग्रामस्थांशी चर्चा करा.